काय वाटतंय मावशी एकच एकाच वेळेस पहिले जास्त प्रॉब्लेम होता चाला ना दोन वर्षापासून प्रॉब्लेम होता अच्छा कोण राहते आपण मुंबई मुंबईवरून हा पाय माझा जास्त होता काय काय प्रॉब्लेम होते तुम्हाला पुढे सात वर्षापासून माझे आणि दोन वर्ष झाली नाय केलेला होता मी आयडा ना ते मी दाखवलेलं होतं ओळख घेतल्या पण ते बोलले होते इंजेक्शन इंजेक्शन काही घेतलं नाही एवढे आयुर्वेदिक आयुर्वेदिक बरोबर राजस्थान मधून पंजाब चार पाच वेळे आले मेडिसिन आणि एकाच वेळेला तुमच्या मोबाईलवर बघितलं आणि त्याला एकदम झालं खूप धन्यवाद धन्यवाद राजू देठे राजू भीमराव देठे मुक्काम पोस्ट वाघोत तालुका जामनेर जिल्हा जळगाव